अमोल काळेंचं पार्थिव MCA कार्यालयामध्ये आणण्यात आलेलं आहे. MCA अध्यक्ष काळेंचं अमेरिकेमध्ये निधन झालंय आणि यासाठी फडणवीस बावनकुळे MCA कार्यालयामध्ये पोहोचलेले आहेत. ही दृश्य आपण पाहतोय. फडणवीस बावनकुळे MCA कार्यालयामध्ये पोहोचलेले आहेत. MCA अध्यक्ष काळेंचं हे अमेरिकेमध्ये निधन झालेलं आहे. दुःखद बातमी, अमोल काळेंचं पार्थिव हे MCA कार्यालयामध्ये आणण्यात आलेलं आहे. एमसीएचे अध्यक्ष अमोल काळेंचं अमेरिकेमध्ये निधन झालेलं आहे. अंत्यदर्शन घेण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे देखील MCA कार्यालयामध्ये पोहोचलेले आहेत.